शेतीमाल खरेदीसाठी मराठवाड्यातील दुसऱ्या नंबरची व्यापारपेठ असलेल्या लासूर स्टेशन इथं मका उत्पादक शेतकऱ्यांना लुटत असल्याचा आरोप करून एका शेतकऱ्यानं लिलाव झालेला मका भाव न पटल्यानं बाजार समिती कार्यालयासमोर फेकून दिलाय. योग्य दर न मिळाल्यानं शेतकरी हतबल झालेत. शेतकऱ्यांवर आत्महत्या करण्याची वेळ आणली आहे असं यावेळी शेतकरी म्हणाले.
हे शेतकऱ्याच्या हिताचं मार्केट आहे.
ती सरकारी नाही ना, हे बी व्यापारी खाजगीच आहे ना, मार्केट तरी
शासनानं आपल्याला बांधून दिलेलं आहे, शेतकऱ्यासाठी बांधून दिलं की शेतकऱ्याला दोन पैसे भेटायला पाहिजे. अरे प्रायव्हेट वाल्याने जर माती जरी घेतली तर ते फुकाट घेऊ शकते, ते तर लुटून खाऊ शकते, पण मोंढा हे आपल्याला लुटून खाऊ शकत नाही. इकडे हे कसं राहतं, शेतकऱ्यासाठी आहे का शेतकऱ्याला दोन पैसे भेटा म्हणून शासनाने इकडे मान्यता दिलेली आहे. आणि बाहेर जर कधी घेऊ राहिले तर 100-200 रुपये शेतकऱ्याला माझी आशा आहे भेटा, दुसरं काही माझं म्हणणं नाही आहे. ही जर कधी 1300 ना माझी जाऊ द्या, एका माझ्या भावाची मक्का 1200 ना मागितली, अरे ती 1300 ना गेली असती, तिला 100 रुपये भेटले असते, त्याला 25 क्विंटल मग त्याला 2500 भेटले असते. आणि ती मक्का देवगाला नेली आणि देवगाला नेऊन तिचा आता काय भाव होता आपण पाहू. आणि तिला पुन्हा 1000 रुपये भाडं देणं देवगाला न्यायचं 1000-1200, म्हणजे हे 2000 हे 1000 3000 भाडं केलं, काढायचे 100 रुपये प्रमाणे पैसे जात्या. हा आता देवगाला काय जाते, आपल्याला जे होईन ते होईन, देवगाचं पाहू. आणि जर कधी त्यांना जर कधी 100 रुपयाला मक्का देवगाला जादा घेतली तर हे लूट करू राहिले 100 रुपयाला आपल्या शेतकऱ्याची. तिला जर कधी 1300 गेली ती मक्का तर खुले आम येते, हे काय घेत नाही 100 रुपये, म्हणजे बाहेरचे लोक घेते, हे काय यांना चालत नाही. अरे शेतकऱ्याची आत्महत्या करायची वेळ आली ना, काय करेन शेतकरी? हा शेतकरी करणार काय? माझी काही इच्छा नाही, माझा माल हो ना, पण माझ्या शेतकऱ्याला फक्त नाही काही तर 1400 रुपयापर्यंत भाव तरी भेटला माझा शेतकरी खुश राहणार आहे. 1350 1400 द्या तुम्ही तरी खुश राहील. तुम्ही जर कधी 1200 तर करा, खर्च मायनस करा तुम्ही, काय उरतं याला. आता ही 1.5 एकर मधली मक्का आहे, आता ही 25 क्विंटल मक्का आहे, हिला सोंगाला 1000-1200
24,000 लागले 1.5 एकर सोंगाला.
खर्च भानगडी पुन्हा ते काढायला 100 रुपये किती पैसे राहणार. आणि ही 1300 रुपये 275 मक्का गेली आपण.
मार्गशीर्ष महिन्यात पंढरपूरमध्ये विठ्ठलाचा मुक्काम हा गोपाळपूरच्या निसर्गरम्य अशा विष्णुपदावर असतो. चंद्रभागेच्या काठावर एका बेट स्वरूपात वसलेलं विष्णुपद मंदिर या ठिकाणी विठ्ठलाच्या पादुका आणि गाई गोपाळांची पदचिन्ह आहेत. ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी सोहळ्यानंतर विठ्ठल भगवान विष्णुपदावर एक महिना अज्ञातवासात जातात. त्यामुळे विठ्ठल मंदिराप्रमाणे संपूर्ण महिनाभर विष्णुपदावर विठ्ठलाचे सर्व राजोपचार होत असतात. भाविकही मार्गशीर्ष महिन्यात मंदिरासोबतच विष्णुपदाचंही दर्शन घेतात. नौकाविहार आणि वनभोजन करून विठ्ठलाच्या सानिध्यात एक आध्यात्मिक अनुभूती वारकरी भक्त पंढरपुरात घेत असतात.
रामकृष्ण हरी. पंढरपूर पासून 2 किलोमीटर अंतरावरती नदीच्या पात्रामध्ये विष्णू भगवंताचं मंदिर आहे. विष्णू भगवंताचे 2 समचरण या ठिकाणी आपणास पाहायला मिळतात. त्याचबरोबर या ठिकाणी श्रीकृष्ण भगवंताचं देवडाचरण आहे. श्रीकृष्ण भगवंतांची या ठिकाणी काठी आहे. श्रीकृष्ण भगवंताची बासुरी आहे. भगवंतांनी या ठिकाणी गोपाळकाला केलेलं वाटी आहे. श्रीकृष्ण भगवंताबरोबर बाळ गोपाळ गाई गुरु आलेली त्यांची पाऊलखुणा आपल्याला नदी पात्रामध्ये व मंदिर पात्रामध्ये पाहायला मिळतात. त्याचबरोबर 4 गायींची पावलं या चौथऱ्यावरती आपणास पाहायला मिळतात. श्रीकृष्णाचं देवडाचरण या ठिकाणी आहे. समचरण विष्णू भगवंताचं आहे आणि ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतल्यानंतर पांडुरंग परमात्मा 1 महिना या ठिकाणी विश्रांतीसाठी आलेले आहेत. मार्गशीर्ष महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर भगवंत या ठिकाणी असतात. त्यामुळं सर्व भाविक भक्तगण दर्शनासाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णुपद मंदिरामध्ये येतात. दही धपाट्याचा देवाला नैवेद्य दाखवतात आणि वरती वनामध्ये जाऊन वनभोजन करतात. असं हे विष्णुपद मंदिर आहे.
वर्ध्यात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं विजयी संकल्प सभेचं आणि कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मार्गदर्शन केलंय. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी काँग्रेसला चांगलंच सुनावलं. या मेळाव्याला पालकमंत्री पंकज भोयर यांच्यासह जिल्ह्यातील महत्त्वाचे पदाधिकारी आणि आमदार उपस्थित होते.
चाबी वापरायची गरज नाही आहे. विकासाची चाबी आहे. डबल इंजिन सरकार आहे, जनतेचं जनमत आहे. आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस सरकार जे आलं 3 कोटी 18 लाख 51% मतं घेऊन आलं आहे. त्यामुळे जनतेला विश्वास आहे विकासावर, देवेंद्रजीच्या नेतृत्वावर विश्वास आहे, मोदीच्या नेतृत्वावर विश्वास आहे. विश्वासाला मतं आहे, विश्वासाने नगरपालिका अनपोज झाल्या आहेत. त्यांना हाच पर्याय आहे की काँग्रेसची विचारधारा त्यांनी स्वीकारली आहे, आता ते विचारधारा स्वीकारली आहे, त्यामुळे त्यांना काँग्रेससोबत राहावं लागणार आहे. त्यामुळं त्यांना आता हिंदुत्वाचा विचार काँग्रेस यांनी उद्धव ठाकरेंनी सोडला आहे, त्यामुळे काँग्रेससोबत गेलं आहे. सरकारच्या माध्यमातून असं पत्र काढलं हे मी किंवा आज काढलं तर मी जरा बघितलं नाही, बघतो मी. आणि पण एवढंच आहे की लोकप्रतिनिधी जेव्हा निवडून येतात तेव्हा नेहमीच असा स्टँडिंग ऑर्डर्स आहे की लोकप्रतिनिधीला सर्व अधिकाऱ्यांनी जे काही लोकप्रतिनिधीचे पत्र येतात त्या पत्राला लवकर निकाली काढणे, आमदार खासदारांनी पत्र दिलं त्या पत्राचा टाइम बाउंड त्या ठिकाणी रिप्लाय देणे. शेवटी लोकप्रतिनिधी जेव्हा निवडून येतात तेव्हा जनता त्यांच्याकडे जातात आणि जनता गेल्यानंतर त्यांना जे पत्र येतं त्यावर आमदार खासदार हे पत्र येतात, नगरपालिकेचे अध्यक्ष पत्र येतात, ते धूळखात पडू नये, सरकारी दरबारात कचऱ्यासारखे पडू नये, त्याच्यावर निकाल झाला पाहिजे. Yes or no, right or wrong जे काही सांगितलं पाहिजे, पण लोकप्रतिनिधीच्या पत्रावर तात्काळ निर्णय झाले पाहिजे. त्याकरता एक सरकारच्या मध्ये विचार होता आणि म्हणून ते परिपत्रक जारी झालं असेल.
महाविकास आघाडीमध्ये भाजपला फायदा होणार असं वाटतं.
काय
महाविकास आघाडीमध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये फूट झालेली आहे. शिवसेना वेगळी लढते तर काँग्रेस सोबत पुणे जिल्ह्यामध्ये
या नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आणि येणाऱ्या 2029 पर्यंत काँग्रेस आणि महाविकास आघाडी किंचित झालेली दिसेल. सर्वात छोटी पार्टी असेल काँग्रेस.
काही मेगा भरती भाजपमध्ये होणार आहे.
मेगा भरतीचा सवालच नाही आहे. जे काही लोक आमच्याकडे येत आहेत ते सर्व लोकांनी संकल्प केला आहे विकसित महाराष्ट्राचा. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला आहे, त्याला साथ देण्याकरता लोक येत आहेत. कुठल्याही नगरसेवक पद आणि जिल्हा परिषदचे पद मिळण्याकरता नाही आहे. अनेक लोक या ठिकाणी पक्षामध्ये आले आहेत. सर्वांनाच ते आम्ही तिकीट देऊ शकत नाही, पण सर्वांचं मत आहे काँग्रेस पार्टी आता या महाराष्ट्र देशामध्ये यशस्वी विकासाचं राजकारण करू शकत नाही. विकासाच्या राजकारणाला आपण गेलं पाहिजे. भारतीय जनता पार्टी आणि महायुती विकासाकडे नेत आहे. भारत देशाला विकसित भारत करण्याचा संकल्प मोदीजींनी केला आहे, त्याला साथ देण्याकरता लोक भाजपमध्ये येत आहे. आमचे वर्ध्याचे प्रभारी राज्यमंत्री पंकज भोयरजी यांच्या योग्य मार्गदर्शनाखाली आमचे नेते रामदास तडसजी असतील, राजेश बकानेजी असतील, आमचे सर्व आमदार आहेत, समीर कुणावार, सुमित वानखेडे, सर्वांनीच त्या ठिकाणी आणि आमच्या पक्षाचे अध्यक्ष यांनी सर्व कार्यकर्त्याला समजूत घातली. ही निवडणूक पुन्हा व्यक्तीला मोठं करण्याची नाही आहे. ही निवडणूक डबल इंजिन सरकार जे आहे, मोदीचं सरकार, देवेंद्रजीचं सरकार, महायुतीचं सरकार, या सरकारच्या माध्यमातून चालणाऱ्या योजना नगरपालिकेच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवाव्या, याकरता समाजाकरता विकासाकरता ही निवडणूक आहे, विकसित वर्धाकरता निवडणूक आहे. आणि त्यामुळं सर्वांनी मोठं मन केलं आणि उमेदवारी अर्ज वापस घेतले.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यवतमाळमध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा मेळावा घेतला. नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मेळावा असल्यानं याकडे इच्छुकांचं लक्ष लागलं होतं. ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यामुळे पक्षासाठी प्रत्येकालाच काम करावं लागेल. नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांनी हेवे दावे दूर ठेवून कुठल्याही कार्यकर्त्यांनी गटबाजी करू नये, अन्यथा 5 वर्षांसाठी पक्षाचं आणि नेत्याचं दार बंद करण्यात येईल असं म्हणत त्यांनी कार्यवाही करण्याचा इशारा दिला. यवतमाळमध्ये प्रत्येक कार्यकर्ता पक्षासाठी काम करेल अशी भूमिकाही बावनकुळे यांनी व्यक्त केली आहे.
त्यामुळे जे काही हेवे दावे असतील, तिकीट वाटण्यामध्ये कमी जास्त झालं असेल, गेलं असेल, आज तो दिवस निघून गेलाय. आता एकच लक्ष आहे आणि पार्टीने तर ठरवलं आहे, नेत्यांच्या निवडणुकीत कमी जास्त केलं असलं तर नेत्यांनी माफ करून दिलं.
नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कुठल्याही कार्यकर्त्यांनी गटबाजी करून आपला नगरसेवक किंवा आपला नगराध्यक्ष हरवण्याची परिस्थिती निर्माण केली, त्याला 5 वर्ष मदनभाऊचे दरवाजे बंद, देवेंद्रजीचे दरवाजे बंद, सारे दरवाजे बंद करण्याचा निर्णय पार्टीने घेतला आहे. यवतमाळमध्ये असं काही होणार नाही आहे. पण मी एवढ्या करता आलो आहे, उद्याच्या 12,000, 14,000, 15,000 घरांचे प्रॉपर्टी कार्ड द्यायचे आहे. उद्या या ठिकाणी यवतमाळमध्ये संपूर्ण संकल्प सिमेंट करण्याचा केला आहे आणि त्यामुळं माझी विनंती आपल्या सर्व कार्यकर्त्यांना की अशी परिस्थिती कधीच तयार होणार नाही जी परिस्थिती यवतमाळमध्ये तयार झाली.
परळी वैजनाथ नगर परिषद निवडणुकीत उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता आणि याच दिवशी दोन उमेदवार बिनविरोध विजयी झाल्यानं मुंडे बहीण भावांचा प्रभाव पुन्हा एकदा दिसून आला. राष्ट्रवादी काँग्रेसच्या रेश्मा केशव बळवंत प्रभाग क्रमांक 13 ब तर शिवसेना शिंदे गटाच्या जयश्री मुंडे गीते प्रभाग क्रमांक अ या दोन्ही उमेदवार निवडणुकीपूर्वीच नगरसेवक म्हणून निवडून आल्यात. राज्यात खूप चर्चेत असलेल्या परळी नगर परिषद निवडणुकीत माजी मंत्री धनंजय मुंडे आणि मंत्री पंकजा मुंडे हे महायुतीच्या चौकटीत एकत्र असल्यानं स्थानिक राजकारणाला वेगळं वळण मिळालंय. धनंजय मुंडे यांनी केलेले सोशल इंजिनिअरिंग, पंकजा मुंडेंची साथ आणि शिवसेनेची जोड या तीनही गोष्टींमुळे महायुती इफेक्ट निर्णायक ठरण्याची दाट शक्यता आहे असं बोललं जात आहे. नगरपालिका निवडणुकीचे नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. भंडाऱ्याच्या तुमसर नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस उमेदवारांसमोर त्यांच्याच पक्षातील बंडखोरांनी उमेदवारी कायम ठेवले. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडून नगराध्यक्षपदासाठी अभिषेक कारेमोरे यांनी उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे नाराज झालेल्या सागर गभणे यांनी त्यांची अपक्ष उमेदवारी कायम ठेवली. तर भाजपनं प्रदीप पडोळे यांना उमेदवारी दिल्यानं भाजपचेच आशिष कुकडे यांनी त्यांच्यासमोर आपली उमेदवारी कायम ठेवली. या दोनही उमेदवारांची उमेदवारी आता राष्ट्रवादी आणि भाजपसमोर मोठी डोकेदुखी ठरणारी आहे. तुमसर नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेस अजित पवारांची राष्ट्रवादी, भाजप शिंदे शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या पक्षाच्या उमेदवारांसह 7 उमेदवार निवडणूक रिंगणात एकमेकांसमोर उभे आहेत.
बघा, असं आहे की सगळ्याच कार्यकर्त्यांना निवडणूक लढायची इच्छा असते आणि मला असं वाटतं तिकीट भेटली नाही तर प्रत्येक काही कार्यकर्ता दुखावला जातो आणि मग ते पक्षाच्या विरोधात बंडखोरी करतात किंवा पक्षाच्या विरोधात फॉर्म भरतात. आज आम्ही सर्वांना फॉर्म विड्रॉ करण्यासाठी प्रयत्न केले, अनेक लोकांनी फॉर्म विड्रॉ केले, अनेक लोकांनी फॉर्म स्टँड ठेवलेले आहे आणि ते निवडणुकीच्या मैदानात आहेत. तरी पुढचे 4-5 दिवसात या सगळ्यांना शांत करून परत भारतीय जनता पार्टीच्या कामाला लावण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
आणि तुमसरमध्ये भाजपमध्ये बंडखोरी झाली, राष्ट्रवादीमध्ये बंडखोरी झाली. मला असं वाटतं सगळ्याच पक्षांमध्ये एक असंतोषाचं वातावरण आहे, पण पुढच्या 3-4 दिवसामध्ये सर्वच पक्षाचा असंतोषाचं वातावरण शिथिल होणार आणि त्यानंतर सगळे लोक आपल्या आपल्या कामाला लागतील.
बुलढाणा नगराध्यक्ष पदाच्या भाजप आणि मित्रपक्षाच्या अधिकृत उमेदवार भाजपचे जिल्हाध्यक्ष विजयराज शिंदे यांच्या पत्नी अर्पिता शिंदे यांनी आपल्या प्रचाराचा नारळ फोडलाय. जोरदार शक्ती प्रदर्शन करत बुलढाणा शहरातून भव्य रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये माजी मंत्री आमदार संजय कुटे, विजयराज शिंदे यांच्यासह भाजप मित्रपक्षाचे नगरसेवक पदाचे उमेदवार यांच्यासह विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दरम्यान हातामध्ये विविध फलक घेऊन जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.